नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, नवी मुंबईचे शिल्पकार लोकनेते नामदार गणेश नाईक यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त नवी मुंबईतील वाशी येथे आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात नामदार गणेश नाईक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता विविध पक्षातील राजकीय, सामाजिक मंडळी, शासकीय अधिकारी, विविध स्तरातील नागरिकांनी त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
बाब अशी आहे की माणसाचं आयुष्य वाढतं एक ते नंबर असतं. ज्या माणसाची मानसिकता, जे मानसिक क्षमता, शारीरिक क्षमता, वैचारिक क्षमता ज्याला अभेद्य असते, अशा माणसाच्या वय वाढलं किंवा त्या ठिकाणी थकला भागला नसेल तर त्या गोष्टीला काही किंमत नाही. आता माणूस किती जगलापेक्षा कसा जगला महत्त्वाचं. माणसाने किती कमवलं त्याच्यापेक्षा कसं कमवलं ते पण महत्त्वाचं. ज्या कमवल्यानंतर लोकांमध्ये वाद प्रवाद निर्माण होतात अशा कमाईला काही किंमत नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये याचा अर्थ मीच असा एकटा असा नाही, असे हजारो लाखो कार्यकर्ते असतील की ज्याने आपलं हात पण साफ ठेवलं, आपलं मन पण साफ ठेवलं. पण काही लोकांना <clears throat> P हालत आणि हो गोरी, आता म्हणजे म्हणजे ही म्हण आहे ना प्रचलित, म्हणजे हलत पिल्यानंतर गोरं होत आहे, तर अशा प्रकारचं स्वरूप ते क्षणभंगूर असतं. दुर्गामी त्या गोष्टीचा दुष्परिणाम होतो आणि मग आयुष्याच्या शेवटी पश्चातापाशिवाय दुसरी कुठली स्थिती उद्भवत नाही. आज काही लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, खरं म्हणजे मी या गोष्टीच्या विरुद्ध आहे, परंतु लोक म्हणतात की कधीतरी तुमचं भेटणं व्हावं म्हणून त्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता मी इथं आलो. प्रेमभावे लोकांनी मला सदिच्छा दिल्या, त्या सदिच्छा देणाऱ्यांच्या आता काहींनी फोनवर दिले, काहींना दूरदूरवरून येणं पण शक्य होत नाही, परंतु ते आपले सदिच्छकच आहे आणि म्हणून या सदिच्छा पुढे निश्चितपणे समाज कार्य करताना, समाजाला आनंद देताना कामाला येतील. <clears throat> तर काही लोक बोले 100 वर्ष जगा, आता कशाला 100 वर्ष जगायचं? जोपर्यंत काही करण्यासारखं शिल्लक आहे ते लवकरात लवकर करायचं आणि सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या की बाजूला सरायचं. आता मी तर माझ्या आयुष्यात खुश आहे, म्हणजे तुम्ही सगळेजण बघता, मला कुठलाही माणूस दुःखी जर समोर दिसला तर माझ्या परीने त्या माणसाचे अश्रू पुसण्याचा मी प्रयत्न करतो. सगळ्यांचे अश्रू काय मी पुसू शकत नाही, कारण दुःख एवढं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आभाळ फाटले त्याला ठिगल लावून काय त्याच्यातून उपाय होणार, परंतु आपल्या आपल्या परीने आपण केलं तर त्याच्यातून अन्य लोकसुद्धा मदत करतात आणि समाजाची काही प्रमाणामध्ये सेवा घडतेच. एकूणच सगळ्या गोष्टीचा आता म्हणजे शेवट गोडच होणार आहे. भविष्यकाळ निश्चितपणे सकारात्मक जीवन जगणार आहे मी. आता कधीतरी एक दिवशी तुम्हा सगळ्यांना गप्पा गोष्टी करायला बोलवून वन खातं कशा प्रकारे या उर्वरित आता राहिलेत 4 वर्ष 2 महिने, म्हणजे टोटल 50 महिने, 50 महिन्याचे वन खात्याचे नियोजन मी करायचं ठरवलेलं आहे, केलेलं आहे. आता 17 तारखेला इथंच कार्यक्रम आहे. वन खात्यामार्फत या ठिकाणी मध म्हणजे हनी हिचं लॉन्चिंग होणार आहे माननीय मोदीजींच्या वाढदिवसानिमित्तानं. वन खात्याच्या माध्यमातून लाकडापासून बनवलेल्या मूर्त्यांचं या ठिकाणी, म्हणजे ऑलरेडी मूर्त्या अगोदरपासून बनतात वन खात्यामार्फत, परंतु इथे त्याचं सेलिंग सेंटर असणार. आणि त्या दिवशी पण तुम्ही एक आवर्जून या, कधी परवा. आणि वन खातं मग एक दिवशी आपल्या नवी मुंबईतल्या पत्रकारांना तरी म्हणजे गप्पा गोष्टी करताना माझ्या मनातलं वन खातं काय आहे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, बाब अशी की मी नेहमीच म्हणतो की धर्म, जात, भाषा, वर्ण, वर्ग याच्या माध्यमातून समाजामध्ये भिंती पाडण्याचं काम कोणी करू नये, त्याच्यातून काही चांगलं निघत नाही. माझं म्हणणं आहे की लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या. मानवतावादातून जर तुम्ही जीवन जगलात तर तुम्हाला जीवन जगताना सुद्धा आनंद. आणि मला कसल्या गोष्टीचं वावडं नाही. तुम्ही बघितलं असाल की माझ्यावर प्रेम करणारे हिंदू आहेतच, मुसलमान आहेत, ख्रिश्चन आहेत, जैन आहेत, शीख आहेत, किंवा चुकून काही ठिकाणात पारशी पण प्रेम करतात. आणि उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय वगैरे का ते शेवटी आपण भारतीय आहोत. आणि त्या निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मराठीचा सन्मान व्हायला पाहिजे, हे कोणी नाकारणार नाही, त्याला आग्रह धरणार. परंतु अन्य जे भाषिक लोक आलेत त्यांना सुद्धा आपण आपल्याबरोबर सामावून घेतलं पाहिजे. आपली संस्कृती त्यांनी जर जतन करण्याचं मंजूर केलं तर आपण त्या भावनेतून त्यांना जवळ केलं पाहिजे. आणि मी माझ्या आयुष्यात जवळ केले.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.